घडामोड आहे की मनसे आणि उद्धव ठाकरे यांचा गट एकत्र येण्याची शक्यता आहे, कारण सकारात्मक उद्धव ठाकरे यांनी त्या बाबतीत प्रतिसाद दिलेला आहे की जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं उद्धव ठाकरे म्हणतात. ह्याच्यावर
दोन्ही एकत्र आहे तर काय होईल? सब कुछ लुटाकर होश में आए तो क्या मिला?
युतीबाबत
आता काय काय राहिलं नाही आहे, काय होणार नाही, काय काळजी करू नये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर याचा काही परिणाम होईल दोन्ही ठाकरे बंधूंचं एकत्रित येणं?
ते पण होऊ द्या ना एकत्र. काय लोकांच्या मनामध्ये लोकांना विकास दिसताना कोण विकास करत आहे? तर आता तुम्ही बघता काय काय चालू आहे माननीय देवेंद्रजी नेतृत्वामध्ये, मोदीजी काय काय करत आहे, तर लोक आमच्या बरोबर राहील याचा आमचा विश्वास आहे.
आता राज्यामध्ये राज्यामध्ये जे
तर खरं तर भाजप स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणतं, पण तसंच हिंदुत्व पक्ष असल्याचा दावा मनसे पण करते आणि शिवसेना पण करते.
भाजपा स्वतःला राष्ट्रवादी पक्ष म्हणता, राष्ट्रप्रेमी पक्ष म्हणता, राष्ट्र संस्कारित पक्ष म्हणता. आम्ही जे राष्ट्राचे नियम सिद्धांत आहे त्याप्रमाणे आम्ही चालता.
आता राज्यामध्ये जे प्रवेश सोहळे सुरू आहेत महायुतीमध्ये, विशेषतः जिथं भाजपचा विद्यमान आमदार आहे तिथं अजितदादा माणसं घेत आहेत किंवा एकनाथ शिंदे माणसं घेत आहेत, आणि जिथं त्यांचे आमदार आहेत तिथं आपण माणसं घेतो.
आम्ही दोन तऱ्हेचे नाश्ते ठेवला, तुम्ही नाश्त्याची सुरुवात करा.
नाही सर, ह्या प्रश्नाचं उत्तर.
काय उत्तर माझ्याकडे नाही आहे.
सर, खरं तर आपण मुंबईत नाही का, मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेल्या मिठी नदीच्या गाळ उपसाचा घोटाळ्याचा आरोप असलेल्या डिनो मोरे यांच्या घरी ईडीचे छापे पडले.
एक सात ईडी छापे पडले.
आदित्य ठाकरेंच्या जवळचे आहेत.
ते आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती आहेत.
आपण कसं बघता या सगळ्याकडे?
बरोबर आहे. त्यावेळी त्यासाठी आमचे भाजपामध्ये सक्षम प्रवक्ते आहे, त्या त्याचे जबाब देतील. माझ्या आता Solapur चे विजिटबद्दल किंवा माझ्या विभागाबद्दल काय विचारला तर मी आन्सरेबल आहे. पण माझी एक रिक्वेस्ट आहे, हा एक विशेष तुम्ही घ्या तुमच्या या Solapur च्या कार्यक्रम म्हणून त्याने मी ते नागपूरमध्ये बोलवतो, ते स्पेशल सांगा तुमचे काय करता ते
आमचं हुरडा असतं Solapur चं आणि सगळ्या अ, आमदारांना, पत्रकार साहेबांना तीन दिवस साहेब नागपूरमध्ये देतात आणि मागील हॅट्रिक तीन वर्ष साहेबांनी संधी दिली आणि शेतकऱ्यांचा माल अगदी भारत आता शेंगापोळीसाठी तरी.
घ्या ना तरी प्लीज. तुम्ही आता बसा आता.
सर, जालिंदर सुपेकरांसंदर्भात काही प्रश्न आहेत की सुपेकर अतिरिक्त सुपेकरांवरती अतिरिक्त जबाब.